डेंजर आवाज घोणस सापाचा. साप देखील खूप डेंजर, विषारी जातीचा.
दरवाजापासून बाहेर कोणी थांबू नका, जागो बाहेर जा. ऐका ओळख.
हाय हाय, चला. ओळख आहे तुमची, ओळख आहे, पण चालेल का?
ते पकडणार.
गोनस आहे गोनस.
अरे हा, बरोबर पपईच्या वाळलेल्या पाल्यात बसली बघा ना, दिसून तरी येते का?
हम्म
मांजरांनी हे केलं का तिच्याकडे?
मांजरानं धरून उभं.
हम्म इकडे इकडे कोपऱ्यात.
हा हा, दिसली दिसली.
इकडे पाठीमागं.
Okay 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 okay.
हा, काय तिथं बसलंय.
तर चालली चालली.
चालली ती हा.
तिथे जागा आहे ना, मला तिकडून जाऊ द्या, मला तिकडून जाऊ द्या.
आहे, आहे, काय अडचण नाही, तुम्ही आता शांत बसा, मागे सारखा. अहो तुम्ही फक्त मागे सारखा,
तर बघू शकता मित्रांनो, जय शिवराय या ठिकाणी आहे भलासा विषारी जातीचा घोणस परट परुड आग्या फूक नावाने. आणि ज्यांना कोणाला माहिती नाही ते याला अजगर समजून बसतात त्याचे चट्टेपट्टे पाहून. पण ही एक काळ्या धब्ब्यांची साखळी आहे जी की हे दर्शवते की हा विषारी जातीचा घोणस साप आहे. त्याला जागा कुठेच नाहीये, खूप अग्रेसिव्ह साप असणार आहे.
मागे सारखा, मागे सारखा. काही नाही का, आवाज नका करू, मागे सारखा फक्त.
त्याने आवाज सुरू केलाय, तुम्ही नका सुरू करू, थांबा. डेंजर आवाज घोणस सापाचा. साप देखील खूप डेंजर, विषारी जातीचा.
दरवाजापासून बाहेर कोणी थांबू नका, जागो बाहेर जा. लांब सरकारी आली बाहेर, ते तोंड काढले.
शेपटी हातात आली आहे, आवाज भयंकर आहे, साप खूप विषारी आहे.
हो बाहेर हो ना तुम्ही भैया, जाओ ना उधर, क्या देखने का है ना आपको भी.
बकेट घेता एक मोठी.
बकेट घ्या, बकेट बकेट घ्या, बकेट.
केलाय बंद आवाज. बकेटीत पॅक करूयात. एक दोन तीन, तीन मांजरीने लक्ष ठेवलं होतं. तर एवढ्या जवळ साप आहे पण त्या लांबून फक्त पाहता ते ते बघू शकता.
त्यांना पण धोका माहिती ना.
हा, तर मांजर कशी हे चपळ असते. मांजर कुत्रा पाणी हा चपळ असतो. जरी सापाने अटॅक केला तरी तेवढ्या वेळात तो अटॅक चुकवतो त्यांचा. पाच होते तेवढ्या वेळात मांजर काय करते, अटॅक फुकवते, त्यामुळे त्यांना तो बाईट बसत नाही.
हे नाही काय म्हणताय तुम्ही, का बार हे केलं तर ओळखू आहे ना.
कधी कधी बसतो देखील चुकून.
मला फोन केला गडबडीत.
हो, हात हात लांब करा. येईल हातावर. हातावर येईल नाही तर.
हा, हे काय इथं बाजूला.
ए, नाही, नाही, पळताय कशाला?
ए, घरी जा.
ती बाहेर नाही.
आणते बघा.
जवळ जवळ बघा.
तिला घेऊन जा जा उद्यापासून.
तो बघ.
आवाज कसला त्याचा.
आवाज ऐकला ना कसा खतरनाक आवाज.
त्या आवाजावरून ओळखलं इथं साप आहे म्हणून.
हा, आवाजावरून ते मांजर
हा.
ते मांजर मांजर जाऊ दिले नाही.
मांजरांमुळे आवाज करत असेल, त्यामुळे ती एवढी चिडली होती.
हा. मोठं आहे बघ, ते कसं करायला काय आहे ते?
ही गोनस.
घोणस घोणस घोणस, परड, परुड, आग्यापूक, कांबळ्या, वेगवेगळी नावं आहे तिला, खूप सारी नावं आहेत.
चला. झोपायचे नाही रात्री उठत्यान. परड गोनस.
हो, परड घोणस.
ते मा पाच मांजर होते, त्याला मांजराला जाऊ दिले नाही.
हा चिडला आता
मागे जावा.
नाही चला.
प्लास्टिकचा डबा आहे का
तर आता आपण एकदम सेफ पद्धतीने त्याला बकेटमध्ये टाकलेलं आहे मित्रांनो, आणि तीही देखील निवांत बसलेली आहे. त्यामुळे थोडीशी माहिती मी तुम्हाला आधी नव्हते देऊ शकत, कारण अशा वेळेस माझा
अण्णा? तुमच्या दुकानात भरणी असेल ना एखादी, द्या ना.
वहिनी, भरणी आहे का वर?
पूर्ण फोकस साप पकडण्यामध्ये असतो.
भरणी टाकाय का ते ऐकलं.
तर साप हा खूप ॲग्रेसिव्ह आहे आणि आता तुम्हाला ओळख सांगू शकते.
थोडी मोठी द्या.
त्रिकोणी आकाराचं तोंड या सापाचं, रात्रीचा बाहेर पडतो निशाचर असल्यामुळं, आणि आपल्या घराच्या आसपास असे मांजर आणि कुत्रे असे जर प्राणी असतील तर त्यांचं खूप बारीक लक्ष असतं. या मांजरींमुळे हा घोणस साप ओळखू आला, त्यांना कळाला इथे आहे. त्रिकोणी आकाराच्या तोंडावर वरती व्ही आकाराची एक खूण दिसते व्हाईट कलरची, आणि साप तर पूर्ण वाळलेल्या पालापाचोळ्यासारखाच आहे.
तेव्हा तेव्हा कुठं
ते पोरं बघा फुटाने.
याला लाकूड फार आवडतं. अंगावर पूर्ण जी साखळी आहे ती डोक्या म्हणजे मानेपासून ते पूर्ण शेपटीपर्यंत असते, आणि दोन्ही बाजूला गोल गोल असे धब्बे देखील असतात.
ते का ते पुढे. आहे का? मोठी आहे ना?
तर आता हा साप जो आहे रात्रीचा बाहेर, तर आता आपण काय करूयात, इकडे बॅग सेट करू आणि त्याला शांत डोक्याने पॅक करू.
तेवढं बसत नाही. पलीकडे जा ना, तिथून घे तेवढे.
तो देखील खूप चिडला होता कारण मांजरांनी त्याला छेडलं होतं, आणि हा जो त्याला छेडल्यामुळे तो देखील एवढा चिडलेला होता.
मांजरानं उशीर येते बसले ते, त्याला वावर चढ दिलं नाही ते. पाच मांजरं होती, पाच.
पाच होती ना,
पाच मांजर आहे ती.
हं, त्याला जाऊ दिलं नाही बाहेर.
कोणत्याच मांजराला चावलं नाही ना?
त्याला जाऊन दे.
नाही नाही नाही,
नाही.
नाही नाही.
मांजर एवढं चपळ आहे, पण ते माणसासाठी सांगा लागलं मांजर.
बाजूला हो, माझी बॅग आहे तिथं, बाजूला हो.
शो शो
माझ्या बॅगेवर बसल्यावर साप कुठं जायचा.
चाललं चाललं, थांबन ती चपळ आहे.
इथे बॅग सेट केली आहे.
ते बघा खाली सोडायचं.
बकेट मध्येच जायचे तिला पण. अरे देवा, मी खाली सोडते ती बकेट मध्ये पळते.
क्या क्या गया उधर भाग गया क्या? काय माहिती आता विषारी आहे का नाही. विषारीच आहे म्हणायचं.
नाही नाही, ही गोनस गोनस.
पळते लगेच.
मांजरींचं एक भारी आहे की ते सापाला अटॅक नाही करत आहे, फक्त पाहतात ते.
नाही करत.
आता आहे ना त्यांना.
ए राजा, लांब हो हा.
अजगर नाही.
अजगर नाही ते, अजगर नाही म्हणत.
याच्यात एक नाग आहे चालू.
ए नका पंजा मारू, मारू नका पंजा, लांब लांब.
नाही नाही, सोडून द्या त्याला. हे असं तुमच्या घरी तर असतं, इकडे तिकडे असतं.
तर यांना मी का ठेवलंय का तर हे मला माहिती आहे अशा मारत नाहीयेत आणि साप देखील त्यांना काय करणार नाही हे मला माहिती आहे इथे, कारण साप पळायच्या गडबडीत आहे.
हे पोरसला जंगलात सोडून द्या.
साप आता त्याला असं आलं की मी कुठे पळू आणि ह्या फक्त पाहत आहेत, त्यामुळं मी त्यांना इथे ठेवलं. तर सगळ्यांना हाकलून दिलं असं, जरी हाकलल्या तरी ह्या बघायला वारंवार येतात. ते खूप क्यूट आहेत सगळ्या. आणि हो <laughs> सापाच्या आवाजाला मात्र घाबरतात ते.
भात शिजला, भात शिजला, भात शिजला.
भात शिजला, डाळ पण शिजली,
फोटो आता काय, आता भरला आपण, आता पुन्हा हे करा.
चालवला आम्ही. हा.